पोलिसाची ड्युटी करताना तणावात असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याने स्वतःच्या SLR रायफलने गोळी झाडून आत्महत्या केल्याची घटना 17 नोव्हेंबर रोजी सायंकाळी घडली. राकेश पांडुरंग भांडारकर वय 37 राहणार पदमपूर तालुका आमगाव जिल्हा गोंदिया असे गोळी झाडून आत्महत्या करणाऱ्या पोलीस शिपायाचे नाव आहे. गोंदिया पोलीस दलात कार्यरत पोलीस शिपाई राकेश पांडुरंग भांडारकर याची ड्युटी बिरसी विमानतळ येथे आहे. मागील 2 ते 3 वर्षापासून बिरसी विमानतळावर कार्यरत असलेल्या राकेश भांडारकर याची ड्युटी बिरसी विमानतळावर शांततेत सुरू होती. 17 नोव्हेंबर रोजी पॉईंटवर ड्युटी करताना त्याला त्याचे तेथील अधिकारी व काही सहकारी त्याला मानसिक त्रास देत होते. पॉईंटवर ड्युटी असताना त्याला इकडे तिकडे पाठवित होते. त्याला वारंवार मानसिक त्रास देत असल्याने तणावात असलेला राकेश भांडारकर याने स्वतः जवळील असलेली SLR रायफलने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. राकेश भांडारकर याची बहीण अरुणा भांडारकर ही देखील गोंदिया पोलीस दलात पोलीस कर्मचारी म्हणून कार्यरत आहे. राकेशने दुपारी 2:48 आपल्या बहिणीच्या मोबाईलवर एक मेसेज टाकला. रिझर्व्ह लोक असताना मला पॉईंटवर बोलावत आहेत. माझ्या मरणाला कारणीभूत हे 3 लोक आहेत, असा मेसेज टाकून मेसेजमध्ये एका PSIसह तिघांचे नाव टाकण्यात आले आहेत. आपल्या कामात व्यस्त असलेल्या अरुणा भांडारकर यांनी मोबाईलला हात न लावल्यामुळे त्यांच्या भावाचा मेसेज मिळाला नाही. सायंकाळ होताच त्यांच्या मोबाईलवर फोन आल्यानंतरच राकेशच्या मृत्यूची बातमी कळाली. लगेच त्यांनी बिरसी विमानतळाच्या दिशेने धाव घेतली.